शाळेच्या आवारात सुरक्षेचा प्रश्न कायम. मुर्तिजापूर शाळा म्हणजे ज्ञानाचं मंदिर, पण मुर्तिजापूर नगर परिषदेमधील काही शाळा आजही विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत पूर्णतः असंवेदनशील आहेत. असा संतापजनक प्रकार घटनेनंतरही शाळेच्या परिसरात कोणत्याही प्रकारचे सुरक्षा रक्षक नेमले गेलेले नाहीत. यावरून प्रशासनाच्या निष्काळजीपणाची व बेपर्वाईची परिसीमा दिसून येते. ताज्या माहितीनुसार इंदिरा गांधी व राजीव गांधी शाळांमध्ये पाणी टंचाईचं मोठं संकट आहे. इलेक्ट्रिक पाण्याच्या मोटारी बंद असून विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी हाल सहन करावे लागत आहेत. त्याचबरोबर इंदिरा गांधी शाळेच्या दोन मजली इमारतीतील गॅलरीमध्ये सुरक्षेसाठी कोणीही रेलिंग नाही, खिडक्याही उघड्या नाहीत. इथं विद्यार्थी गॅलरीच्या कडेवर बसतात, यामुळे कधीही मोठा अपघात घडू शकतो. मृत्यूदायक घटना घडण्याआधी प्रशासनाला जाग येणार का? पाच शाळांच्या इमारतींना पूर्णपणे वॉल कंपाऊंड नाही, फक्त एका कोपऱ्यातच भिंत बांधलेली आहे. मतदान केंद्रही याच परिसरात असल्यानं सुरक्षेचा धोका दुपटीनं वाढतोय. अभ्यासिका केंद्र, खेळाचे मैदान, ओपन जिम यांची मागणी आजही रखडलेली आहे. शिक्षकांची कमतरता आहे, चौकीदार नेमलेले नाहीत. या सगळ्या पार्श्वभूमीवर माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे यांनी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन सादर करून तातडीची कारवाई करावी अशी जोरदार मागणी केली आहे. त्यांनी प्रशासनास इशाराही दिलाय की जर या मागण्यांकडे पुन्हा दुर्लक्ष झाले तर नागरिकांबरोबर तीव्र आंदोलन छेडलं जाईल. या अत्याचार, पाण्याची टंचाई, सुरक्षेचा अभाव, शिक्षकांची अनुपलब्धता, शाळेच्या नावाला कलंक लावणाऱ्या घटनांचा शेवट कधी होणार? प्रतिनिधी मोहम्मद शबीर, MaharashtraNewsMarathi, अकोला.